श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. तर स्वामी भक्तो, स्वामींचा संदेश सग सांगण्यापूर्वी एकच सांगावंसं वाटतंय की स्वामी सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही, अंत नाही. तुम्ही आहात ना स्वामी पाठीशी, कशाचीही खंत नाही. तुम्ही सदैव आहात ना स्वामी पाठीशी, कशाचीही खंत नाही, कशाचीही खंत नाही. स्वामी भक्त, स्वामी महाराजांचं फक्त एक वाक्य, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य देखील पुरेसं आहे आपल्याला प्रेरणा मिळण्यासाठी. पण एवढं वाक्य वाचलं, कुठे कुठे ऐकलं तरीही एक प्रकारचा दिलासा मिळतो. आपल्यासोबत कोणीही नसलं तरीही खूप मोठी शक्ती आपल्यासोबत आहे आणि म्हणून आपल्याला कसलीही चिंता उरत नाही, कसलीही चिंता उरत नाही. आणि या मला मताशी जर तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. त्यासोबतच आजचा संदेशही शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला तर जाणून घेऊयाच आजचा स्वामी संदेश काय आहे ते. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे सतत विचारांमध्ये गुंतून राहू नकोस. ज्या गोष्टींचा मागे तू सतत धावत आहेस ते जरा थांबव. खूप असं उराशी क कटाळून कटाळून बसला आहे, त्याचे पाश हळू हळूवार सोडव, म्हणजे तुला नेमकं काय हवं आहे आणि काय नको हे समजायला मदत मिळेल. अरे जेव्हा तू जेवढं जास्त गोष्टी हातात घट्ट धरून ठेवण्याचा प्रयत्न करतो तितक्याच लवकर त्या गोष्टी तुटतात. मग त्या गोष्टीमध्ये काही वस्तू असू दे किंवा काही नाते असू दे. म्हणून प्रत्येकाला आपली आपली धरून ठेवण्याचं आपलं धरून ठेवण्याचा प्रयत्न तू करू नकोस. या गोष्टी जर तू वेळीच सोडल्या नाही तर सगळ्याची माती व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून जरा सावध हो. ज जेही करायचं आहे ते मनापासून कर आणि निरक्षक भावनेने कर, मगच तुला खरं सुख अनुभवता येणार आहे. तुला यशस्वी व्हायचं आहे ना आणि तू होण्यास होणारही आहे, हा आमचा विश्वास आहे. पण तरीही तुझी प्रगती तुझी प्रगती करता करता तू अध्यात्माची वाट धर. तू काय करतो तेही नेमकं काय का करतो, कशासाठी करतो आणि तुला नेमकं काय हवं आहे हे कळवण्यासा कळण्यासाठी तुला अध्यात्मा मदत करतो. अध्यात्मा तुला ह्या गो सगळ्या गोष्टी शिकवतो आणि एक प्रकारे तुला घडवण्याचं काम हे अध्यात्मच करतो. म्हणून अध्यात्माची जोड धरून आयुष्याची दोर ओढ, मग तुझं आयुष्य बघ प्रकाशमय होत होतं. आणि एकदा की तुझी आध्यात्मिक आध्यात्मिक प्रगती झाली की संसारिक प्रगती व्हायला वेळ लागत नाही. तुझी संसारिक प्रगती देखील अगदी झरझर होते. एक गोष्ट अशी घडते की तुला चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे हे ओळखण्याची बुद्धी प्राप्त होते. योग्य निर्णय घेण्याची क्षमता तुझ्यामध्ये निर्माण होते आणि आणि योग्य अयोग्याचा उलगडा होऊ लागतो. आणि खऱ्या अर्थाने तेव्हा तू आमच्या हृदयात कायमचं कायमचं स्थान मिळतो मिळवतो. हे सगळं जग सुखाचा सुखाच्या मागे फिरत असतं, पण जीवनात सुख आणि दुःख यात जास्त अंतर नसतंच. तुझ्या मनाला जे भावतं त्याला सुख म्हणतात आणि जे सत्य तुझं मन स्वीकारतच नाही त्याला दुःख म्हणतात. म्हणून सुख आणि दुःख बाहेर शोधण्यापेक्षा तुझ्या मनात शोध. तू ठरवलं तर तू सुखी, नाहीतर कायमचा दुःखी. अरे ऐकावं एवढं दुःख कोणाचंही हलकं नसतं आणि ते बोलावं एवढी हिंमत देखील कोणातच नसते. एकंदरीत काय, प्रत्येकाच्या वाटेला दुःख हे आहेच आहेच. फक्त त्या दुःखाचा किती आडंबर माजवायचा हे प्रत्येकाच्या हातात असतं. म्हणून दुःख फार काळ मनात न ठेवता सुखात जगण्याचा प्रयत्न कर. दुःखाचं गणित लई कठीण असतं. हेच सगळ्यात मोठं दुःख आहे. म्हणून म्हणून हे दुःख सोडायला शिक, तेव्हा कुठे तुला सुखाचा अनुभव मिळणार आहे. हे आयुष्य आहे. तुझ्या आयुष्यात चढ उतार हे मिळा मिळणारच आहे. म्हणून कधीही आयुष्यात निराश होऊ नको. जिथे दुःखाची गर्दी जास्त जास्त असते ना, तिथे थोड्याच अंतरावर सा सागरा इतका सुख तुझी वाट पाहत थांबलेलं असतं. पण त्यासाठी तुला ती दुःखाची गर्दी मात्र पार करायला लागते. निर्णय चुकतात हे ठाऊक आहे, पण मग निर्णय चुकेल म्हणून काही निर्णयच घ्यायचा नाही असं कार करणं फार मोठी चूक आहे. अरे कित्येकांना कित्येकांना मोकळ्या अवकाशात भरारी घ्यायची असते, परंतु निर्णय चुकतोय की काय या भीतीने नाविन्यपूर्ण संधींना न अजमावता ते मा माघार घेतात आणि आयुष्यभर पस्तावा करण्यापेक्षा त्यांच्याकडे काहीही उरत नाही. म्हणून एक वेळेस निर्णय चुकला तरीही चालेल, परंतु निर्णय घेण्याची हिंमत मात्र तुझ्यामध्ये असायलाच हवी. प्रत्येकाचा निर्णय चुकतोच असं नाही आणि सगळेच निर्णय बरोबर असतात असंही नाही. जर तू घेतलेला निर्णय हा तुझ्यासाठी योग्य ठरेल तुला ठाऊक आहे आणि इतर कोणाचंही त्यामुळे नुकसान होणार नाही हे देखील तुला ठाऊक आहे.
तर नक्कीच तू तो निर्णय घे. पण जेव्हा तुझा निर्णय हा शुद्ध असतो, पवित्र असतो, कुणालाही त्रास देण्याचा नसतो, तेव्हा तू देखील अयोग्य निर्णय कशा पद्धतीने घडवून आणायचा ही जबाबदारी आम्ही स्वतः उचलतो. म्हणून निर्णय घेताना सतत आमचं नामस्मरण कर आणि तुझी चांगली कर्म करत राहा. निश्चितच तू घेतलेला निर्णय हा योग्यच ठरल. इथे प्रत्येक जण प्रतिष्ठा मिळवण्याच्या घाई गडबडीत असतो, पण प्रतिष्ठा म्हणजे एक भाग्य रोज कधी योग्यता नसताना मिळतं तर कधी चूक नसताना मिळूनही जातं. असताना मिळू नको, जास्त असताना मिळू नको, नसताना खचू नको. मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीमध्ये तो सामर्थ्य कधीच नसतं. म्हणून लहान लोकांना, लहान गोष्टींना, लहान कामाला कमी समजण्याची चूक तू कधीच करू नको. चूक तू कधीच कर करू नको आणि अहंकाराला मनामध्ये तू स्थान देखील तू कधीच देऊ नकोस. अरे तू मनामध्ये तू स्थान देखील तू कधीच देऊ नकोस. अरे तू कितीही हुशार असला तरीही तुझ्यामध्ये जेव्हा अहंकार येतो तेव्हा मात्र तुझ्यासोबत आम्ही कधीही राहत नाही. आणि ज्याला अहंकार होतो तो खाली खाली आपटल्याशिवाय राहत नाही. म्हणून तू प्रगती निश्चितच कर. तुझी प्रगती करताना आम्ही तुला मार्गदर्शन करू, आम्ही तुला योग्य तो सल्ला देखील देऊ. पण जर तुझ्याकडे अहंकार येत असेल अहंकार येत असेल तर मग तुझ्या बाजूने आम्ही कधीही उभे राहू शकत नाही, हे सदैव लक्षात ठेव. अहंकारामुळे स्वतःची मान तू कधीही उंचावर ठेवू ठेवू नको, कारण जिंकणारा सुद्धा सुवर्ण पदक मान झोटा वाकूनच घेतो. म्हणून आकाशात झेप घ्यायची स्वप्न पाहायची, पण पाय मात्र जमिनीशी रोखून ठेवायचे. मग आम्ही देखील तुझी साथ कधीच सोड सोडत नाही. अरे तू फक्त तुझ्या मनाला एकच सांग की तुझं बोट तुझ्या स्वामींनी पकडलेलं आहे, म्हणून तू चुकीच्या मार्गावर जाऊ शकत नाही. आणि जर तुझा साथी मी आहे तर तुझ्या जीवनाची गाडी आम्ही चालवतो आणि या दिशेला आयुष्याचा रथ आम्ही घेऊन जाणार आहोत आहोत आहोत. ही दिशा नक्कीच तुझ्यासाठी मोलाची ठरणार आहे. कधी कधी संकटरूपी खड्ड्यांना सामोरं जावं लागतं, पण तरीही अशा परिस्थितीत जर तुझी तुझी स्वामी माऊली तुझ्यासोबत आहे तर घाबरतोस कशाला? त्याची तू पर्वा अजिबात करू नकोस. इतिहासात आमची ख्याती आहे. ज्याचा सारथी आम्ही झालो त्याचा विजय निश्चित आहे, त्याचा विजय निश्चित आहे. म्हणून तू तुझी कर्म चांगली करत राहा आणि सोबत तुझी मेहनत करत राहा. मग अशा वेळेस आम्ही देखील आमच्या भक्तांना एकच सांगू, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा.